तर जय भीम फ्रेंड्स, मी आहे सुरेखा, सुरेखा's Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझ्या माहेरी लग्न आहे, माझ्या मोठ्या भावाच्या मुलाचं, माझ्या भाच्याचं. आणि माझ्या भाचीच्या लग्नाचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासोबत शेअर करीन. तर माझा नवीन ब्लॉग चांगला होईल आणि माझा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा. जय भीम. हा कार्यक्रमाचा सेटअप असा तयार केलेला आहे यांनी. हा.
कोणत्या गावची आहेत नवरी?
तर असा हा सेटअप तयार केला आहे आणि आज कार्यक्रम टिळ्याचा आणि नवरीचा ओवसा आहे म्हणा.
धम्मं नमामि, संघं नमामि.
आई.
नाही, तिकडं अलीकडच्या पुन्हा. दोन्ही निघतात तुमचं आहे का?
लावू याला.
आता बंद, आता बंद.
हा, जमला, जमला. आता माझ्याकडे बघ. हा, हा, झालं, राहू दे, ये.
आता कोणा कोणा?
आई आहे माझी.
बाहेर घ्या, बसा.
कपिल देताशी मुंडकं दिसू दे बरं. अण्णाचं, तुझं मुंडकं चाला अण्णावर. वहिनीचं. नवरदेवाचे आई बाबा, अण्णा आणि वहिनी. आता आले ते लोक बघा.
ते माहिती बोलवायले तुला, येतो का मग?
यांच्यातर्फे मनोज मारुती शेळके यांना कपडे रूपी आहेर होत आहे, त्यांनी तो आहेर स्वीकारायचा आहे.
पूजा करून घ्या.
पपडिया, ए पपडिया, जराशी बघ रं. नवरी नवरदेव.
ती मेणबत्ती लावा. ए, मेणबत्ती लावा, उदबत्ती लावा आणि पूजा करा. पुष्पांजली धुपानी करा.
ते बसा की, काऊन बसायला काऊन जाणार? पाय कोणी आली की काय? <laughs> जाणार.
आजचे नियोजित धारक आणि धारिका आपल्या आदर्शांचं दीप, धूप आणि पुष्पांनी पूजन करीत आहेत.
पूर्ण कुकाच आणले की नाही तर कुठं?
तिथंच आहे समोर.
ते कोणाचे आणले कपडे?
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
जय भीम.
आहे बाबा इकून आहे.
जय भीम. बाबा बाहेर दे.
अजून एक बार घाल ना.
जय भीम.
काय पाहिजे ना? लेकराला काय म्हणता कळणार म्हणून होय? नवरदेव झाला तरी कळणार का तुझ्या लेकराला? तू माझ्याकडे दिली नाही. कोणा माझ्यापाशी? इकडे दिले. आहेत आहेत म्हणून. नाही, तिकडे इकडे खाली दिले. खाली जायचं?
दोन्ही हातात दोन देऊ का?
पपड्या समोर बघ म्हणा तिकडं.
त्याच्यात तुम्ही सांगा आता काय सगळ्याचे घ्या आपल्या इकडे.
ए बाळा जराशी बघ. राईट.
कपिल विनोद सांग ना, सांग पहिला. पहिल्यांदा इकडे तिकडे चुकी दिली हे केल्या, हे केल्या नाही म्हणलं, नावाची लिस्ट केल्या नाही.
ए बाळा.
बाबा.
कपिल नाचारे यांनी देखील आपल्या आदर्शांचं पूजन करायचं आहे.
विनोद आलेच ना फक्त आत्याच आता तुम्ही चालेल.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अरुणाताई उद्धव डोबेराव यांनी देखील आपल्या आदर्शांचं पूजन करण्यासाठी यायचं आहे.
घेतला मी तुझा व्हिडिओ आता. या.
मला बघितलं.
नवरी. ए मनोज, ए मनोज, मनोज तिकडे बघाले. हा. आता असं इकून होय थोडं.
नाही नाही, तू असं ये.
हा, छान निघायले. हा, या आता खाली एंट्री करा.
बाब्या यायचं नाव जाहीर केलं नाही रे. त्या बाईचं काय नाव?
बसा. जय भीम घाल बाई, तू बी घाल पपड. हम्म. चला बसा.
बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण प्रतिमेस त्रिवार अभिवादन करतो. आपण शेळके परिवारात यांच्या राहत्या घरी जमलेलो आहोत. आजचा हा साक्षीगंध, आजची उपदारिका आयुष्यमती पौर्णिमा उपासिका पंचशिला उत्तम वाठोरे, राहणार तिगडी म वंजारवाडी, तालुका किनवट, जिल्हा नांदेड यांची द्वितीय कन्या. ज्यांना ज्यांना पंचांग प्रणामासाठी बसता येईल त्यांनी बसून घ्या. अरहं सम्मा संबुद्धो भगवा, भगवन्तं बुद्धं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो, धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, संघं नमामि. सर्वांनी व्यवस्थित बसून घ्या.
गप बसा पूर्व.
सामुदायिक त्रिशरण पंचशील करा. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। साधु, साधु, साधु.
वनगंधगुणोपेतं एतं कुसुमसंतति पूजयामि मुनिंदस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन नेनं पूयेन मेथेन लभामि मोखं। पुप्फं मिलायति यथा इंदवे कायो तथा याति विनासभाव। गंधसंभारयुतेन धूपेनाह सुगंधिना पूजेथ पूजनीयन्तं पूजाभाजनं उत्तमं। घनसारपदीतेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमोनुदं। सुगंधिकायवदनं अनंतं गुणगंधिना सुगंधिनाह गंधेह पूजयामि तथागतं। बुद्ध धम्म च संघ सुगत तनुभवा धातु धातु गब्बे लंकाय जंबुदीपे तिदस पुरवरे नाकलोके च धूपे। सब्बे बुद्धस्स बिंबे सकल दस दिसे केस लोमादि धातु वंदे। सब्बेपि बुद्धं दसबदल तनुजं बोधिचेतियं नमामि। वंदामि चेतियं सब सब ठाणेसु पतिठितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। यस्स मुन्निसेव्वा सब्बारिविजं अक्का पत्तो सवयुतं सत्ता वंदेत बोधिपादपं। इमेह ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहंपि ते नमस्सामि। बोधिराजा नमोस्तुते, बोधिराजा नमोस्तुते, बोधिराजा नमोस्तुते। सकलं विजयं विदुर्यानं देवरूपं सुजीव। आपण सर्व इथं जमलेलो आहोत. यापुढील जो त्यांचा कार्यक्रम म्हणजेच मंगल परिणय सोहळा हा थाटामाटात संपन्न होत, बोधमय वातावरणामध्ये संपन्न होत, याकरिता आपण सर्वांनी मिळून त्यांना आशीर्वाद द्यायचा आहे. भवतु सब मंगलं रक्खन्तु सब देवता, सब बुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब मंगलं रक्खन्तु सब देवता, सब धम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। भवतु सब मंगलं रक्खन्तु सब देवता, सब संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते। इच्छितं पज्जितं तुय्यं खिप्पमेव समिज्झतु। सब्बे पूरन्तु चित्तसंकप्पा चन्दो पन्नरसो यथा। आयुरारोग्य संपत्ति सब संपत्तिमेव च ततो निब्बान संपत्ति इमिना ते समिज्झतु। नत्थि मे सरणं अयं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। नत्थि मे सरणं अयं धम्मो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। नत्थि मे सरणं अयं संघो मे सरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय। साधु, साधु, साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।
हा कार्यक्रम संपलेला आहे आणि सर्व पाहुण्यांना विनंती आहे की भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये, अशी शेळके परिवारांची विनंती आहे. गावातील सर्व निमंत्रित पाहुण्यांना शेळके परिवारांची भोजन केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
नवरी नवरदेवाचं औक्षण करायले.
फ्लॅश मारू? फ्लॅश मारू का असं तोंडावर? डोळे लागले.
हा.
इकडे बघा हो, मी इकडं आहो. आधी इकडे बघा, नंतर तिकडे बघा. इकडं आहो, इकडं मी इकडं आहो, इकडं आहो मी.
माय, तुम्ही लवकर जेवाय बसल्या, भूक लागली.
हे टाकल्या घेणार बे. काय ते घेणार कुठे आधी?
जेवायला चालू झालं.